संपूर्ण हे जे माझं नाव दोन वेळा हे सत्य परिस्थिती आहे आणि 31 तारखेला आम्ही येरखेडा गावामध्ये राहतो. येरखेडा नगरपंचायतची निवडणूक आहे आणि 31 तारखेला जिल्हाधिकाऱ्यामार्फत निवडणूक आयोगामार्फत यादी प्रसिद्ध झाली आणि प्रसिद्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी मी यादी बोलावल्यानंतर मी स्वतः माझं नाव चेक केलं आणि चेक केल्यानंतर मला त्या ठिकाणी माझं नाव दोन वेळा आहे असं आढळलं आणि आढळल्यानंतर मी तुरंत त्या ठिकाणी आपल्या नगरपंचायतच्या निवडणूक जो जो निवडणुकीचं काम पाहते त्यांच्याकडे अर्ज केला 3 तारखेला की माझं नाव दोन वेळा आहे आणि ते नाव कमी करण्यात येऊन ते अर्जाची कॉपी माझ्याकडे आहे आता. आणि हाच आरोप आमचा आहे. राहुलजीनं म्हटलं ते आरोप सत्य आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 8,000च्या जवळपास नावं दुबारा आहे आणि त्यामध्ये हा जो कामठी मतदारसंघाचा विषय आहे, आदरणीय आमचे नेते राहुलजी गांधी लावून धरल्यामुळे कुठंतरी भारतीय जनता पार्टीकडून कुठंतरी बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून एक षडयंत्र रचण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झाला असा माझा अंदाज आहे. कारण माझ्या मतदारसंघामध्ये माझ्याकडे अनेक वेळा निवडणूक, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर अनेक तक्रारी आम्ही निवडणूक आयोगाकडे केले, जिल्हा कलेक्टरकडे तक्रारी केल्या की 40,000च्या जवळपास माझ्या मतदारसंघामध्ये बोगस वोट आहे आणि ते बोगस वोट आम्ही तात्काळ रिझल्ट लागल्यानंतर निवडणूक आयोगाकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे अनेक वेळा तक्रारी केल्या, परंतु कोणतंही निराकरण केलं नाही. परंतु आता भारतीय जनता पार्टीच्या लोकांना हे समजलं की माझे नाव दोन वेळा आम्ही कबूल करतो, ही चूक कोणाची आहे? शासनाची चूक आहे ना, गव्हर्नमेंटची. आम्ही हेच तर म्हणून राहिलो. राहुलजी पूर्ण पूर्ण भारत देशामध्ये राहुलजी जे म्हणून राहिले हेच म्हणून राहिले का दोन दोन एक 8-8 हजार नावं एका मतदारसंघामध्ये येत असेल, हे षडयंत्र नाही आहे, भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे. आणि ज्या पद्धतीनं त्या दिवशी निवडणुका जाहीर झाल्या, ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा निवडणूक आयुक्त जो बोलला, ज्या पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स घेतली, हे आपल्या महाराष्ट्राला, भारत देशाला शोभत नाही. त्यांनी जे जे उत्तर दिले प्रेस मीडियासमोर, ते उत्तर या लोकशाहीला शोभत नाही. ह्या लोकशाहीचा सत्यानाश करण्याचं काम या निवडणूक आयोगाकडून त्या ठिकाणी होत आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.